आज आम्ही करत आहोत डाळिंब बागावरती फवारणी आणि या फवारणीमध्ये ही काही पाण्याची फवारणी नाही, तर ही आहे धुळीची फवारणी. इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये कंटिन्यू एक महिना पाऊस सुरू होता, त्यामुळे आम्हाला बागावरती फवारणीच करता आली नाही. आम्ही दोन तीनदा फवारणी केली, पण कंटिन्यू पाऊस असल्यामुळे त्याचा काही इफेक्टच होत नव्हता. तर त्यासाठी आम्हाला ही पावडर यूज करावी लागली आणि आम्ही हे धूळ मारणारं यंत्र मागवलं होतं. तर एकरासाठी यांनी जवळपास 1000 रुपये घेतले आणि आम्हाला एवढे मोठे बकेटमध्ये पाटीमध्ये पावडर मिक्स करावी लागली होती. तर याचा रिझल्ट असा होतो की याची फवारणी डायरेक्ट डाळिंबावर करायची नाही, तर डाळिंबाचे जे काही बोध आहेत किंवा जे काही मधला भाग आहे डाळिंबाचा त्याच्यावरती याची धूळ मारायची. म्हणजे काय होतं की आणि जर तुमच्या डाळिंबावर तेल येणार असतो, डांबरे येणार असतो किंवा जी काही खालून बुरशी लागणारी असते, तर ती बुरशी याच्यामुळे लागत नाही. याच्यामुळे थोडेसे याचे साईड इफेक्ट्स पण आहेत की डाळिंबामधले जे काही गांडूळ वगैरे असतात किंवा दुसरे मशागत करणारे जीवजंतू, त्यांना थोडासा याचा त्रास होऊ शकतो आणि डाळिंबाचा जो काही कलर आहे तो पण याने थोडासा फिका होऊ शकतो. पण ज्यावेळेस तुमच्याकडे काही ऑप्शनच राहत नाही, तुम्ही एवढं लाख रुपये खर्च करता आणि डाळिंबच येत नाही, त्यावेळेस तुम्हाला अशा फवारणी, धुळी फवारणी घ्यावीच लागते. तर ही फवारणी मला वाटतं 1 एकर जे आहे ते अर्ध्या तासात किंवा पाऊण तासातच हे खतम केलं जातं. तर हे जे कोणी फवारत आहेत ते असा ड्रेस घालतात पूर्णपणे, सगळं तोंड नाक पॅक, एकदम कोरोना टाईपचा ड्रेस दिसत आहे. तरी पण इथे या भावानी काय हाताला काहीच लावलं नाही, कारण त्याचा असा विश्वास आहे की त्याने हाताला वगैरे काय होत नाही. पण तुम्ही असं करायचं नाही, हातात हातमोजे आणि बाकीच्या गोष्टी वापरल्याच पाहिजेत. तर हे असं इंजिन सुरू केलं की ते सुरू होतं आहे आणि त्याच्यानंतर ह्याचा असा धुरळा टाकला जातो. तर हा आहे धुरळा. तर ह्यावेळेस थोडेसं हवा किंवा वारं जे आहे ते कमी असलं पाहिजे आणि त्या दिवशी थोडासा पाऊस पण पडायला पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस शेतात टाकता त्यावेळेस पावसाच्या थेंबाने हे डायरेक्टली फवारणी केल्यासारखंच होतं. तर हे बघा, म्हणजे इंजिनमध्ये हे आम्ही टाकायला लागलो तर धूळ थोडंसं स्कॅन करत बघू शकता की एकदम धूळ आहे आणि याला असं पिठाच्या चाळणीनं चाळलेलं असते, कारण एकदम असे मऊ असेच मात म्हणजे ते औषध गेलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि याचं जास्त पण खर्च येत नाही. सुरुवातीला वाटलं होतं की हे खूप महागडं असेल, तर ह्याचा एवढा पण खर्च येत नाही, पण ते पिकासाठी लावलंच पाहिजे. तर हा स्लो मोशनमध्ये थोडासा व्हिडिओ घेतला आहे. तर बघू शकता की इकडे धुरळामध्ये तो माणूस पण दिसत नाही, एवढ्याचा धूर होतो, तरी थोडंसं इकडं वारं वगैरे सुरूच होतं. तर हे एक असं यंत्र आहे आणि तुमच्या भागामध्ये पण हे असे लोक मिळतील. ज्यावेळेस तुमचं डाळिंब ऐन टायमिंगला काढायला येतं आणि त्याच्यावरती ज्यावेळी डांबरा येतो किंवा तेल येतो त्यावेळेस शेतकऱ्याला जिथे 5, 10, 15, 20 लाख मिळणार असतेच तिथं फक्त त्याला 10-20 हजार किंवा 30 हजारवरच त्याला त्याचं हे सगळं करावं लागतं आणि त्याचा खर्च पण निघत नाही. तर इथे बघा, हे धुळीमध्ये हा गडी दिसत पण नाही आहे, एवढं हे फवारणीचं म्हणजे हे धुळीचंही आहे आणि पण याचा इम्पॅक्ट मात्र चांगला आहे. तर आपल्या भागामध्ये याचा जास्त कोण यूज करत नाही आहे, पण याचा चांगला रिझल्ट येण्यासाठी वापरलंच पाहिजे.
थोडं संपल. स्पीडमध्ये करायची, स्लो मोशनमध्ये करायची. आताच नाही, थांबा जरा तोंडवर टाकताना.
तर हे असं ड्रम अरेंजमेंट, हे पाईप, हे पाटे वगैरे भरलेले आणि थोडेसे व्हिडिओ मागं पुढे झाले. तर कसं वाटलं हे सांगा आणि.